सध्या अमेरिका आणि Greenland मधलं वातावरण प्रचंड तापलेलं आहे. विचार करा, जगातलं सगळ्यात मोठं बेट एका महासत्तेच्या थेट निशाण्यावर आलंय. तर आज आपण याच संघर्षाची मुळं आणि त्याचे जागतिक राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात हे समजून घेणार आहोत.
त्यांना आवडो किंवा न आवडो, आम्ही Greenlandवर काहीतरी करणारच आहोत, हे शब्द आहेत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे. ही काही साधी गोष्ट नाहीये. ही एक थेट आणि भडकाऊ धमकी आहे, जी या परिस्थितीचं गांभीर्य स्पष्ट करते.
आणि ही धमकी अशा वेळी आलीये जेव्हा अमेरिकेने व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना नुकतंच पकडलं होतं. यावरून अमेरिकेचं आक्रमक परराष्ट्र धोरण कसं वाढतंय याचा एक पॅटर्नच दिसतोय.
चला तर मग पाहूया की हा अल्टिमेटम नेमका आहे तरी काय. जगातलं हे सगळ्यात मोठं आणि तसं शांत असलेलं बेट आज अचानक एवढ्या मोठ्या भूराजकीय वादळाच्या केंद्रस्थानी कसं काय आलं? पण खरा प्रश्न हा आहे की अमेरिकेला Greenlandमध्ये इतका रस का वाटतोय? या आर्क्टिक प्रदेशावर अचानक जगाचं, विशेषतः महासत्तांचं लक्ष का केंद्रित झाले? चला, यामागची कारणं शोधूया.
या सगळ्या गोंधळामागे काही लॉजिक आहे का? तर हो, अमेरिकेच्या प्रशासनानं यामागे तीन मुख्य कारणं दिली आहेत. आपण ती एक एक करून समजून घेऊ.
पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्ती. Greenlandच्या त्या बर्फाच्या चादरीखाली अक्षरशः खजिना दडलेला आहे. आपण ज्याला रेअर अर्थ्स म्हणतो ना, ते दुर्मिळ धातू तिथे प्रचंड प्रमाणात आहेत. आणि आजच्या काळात टेक्नॉलॉजी असो किंवा डिफेन्स, या धातूंशिवाय पान हलत नाही. साहजिकच अमेरिकेला त्यांच्या कंपन्यांसाठी तिथे एक खास एंट्री हवी.
दुसरं कारण आहे भूराजकीय, म्हणजेच रशिया आणि चीनवर वचक ठेवणे. अमेरिकेचा दावा असा आहे की जर त्यांनी Greenlandवर नियंत्रण मिळवलं नाही, तर रशिया किंवा चीन तिथे आपलं बस्तान बसवू शकतात आणि थेट अमेरिकेचे शेजारी बनू शकतात. आर्क्टिकचं सामरिक महत्त्व बघता हा मुद्दा खूपच गंभीर बनतो.
आणि तिसरं कारण आहे वैचारिक. याला डोनरो डॉक्ट्रिन असं म्हटलं जातंय. हे नाव एकोणीसाव्या शतकातल्या मनरो डॉक्ट्रिनवरून घेतलंय, ज्यानुसार सगळ्यात शक्तिशाली देश आपल्या आसपासच्या भागावर राज्य करतो. आता त्याच विचारांचा एक नवीन अवतार आपल्याला पाहायला मिळतोय. हा डोनरो डॉक्ट्रिन म्हणजे काय? तर हा अठराशे त्रेवीसच्या मनरो डॉक्ट्रिनचा एक नवीन आणि जास्त आक्रमक अर्थ आहे. तो अमेरिकेच्या खंडांवर अमेरिकेचं निर्विवाद वर्चस्व सिद्ध करतो आणि याच धोरणाचा आधार घेऊन पनामा, क्युबा, व्हेनेझुएला आणि आता Greenlandवर नियंत्रण मिळवण्याचं समर्थन केलं जातंय.
पण अमेरिकेच्या या दबावाला उत्तर काय मिळालं? पुढच्या भागात आपण पाहूया Greenland आणि Denmarkने दिलेलं सडेतोड उत्तर, जे त्यांच्या राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे. आम्ही लोक आहोत, विकण्याची वस्तू नाही.
आम्हाला अमेरिकन व्हायचं नाहीये, आम्हाला डॅनिशी व्हायचं नाहीये, आम्हाला फक्त ग्रीनलँडर व्हायचं आहे. Greenlandच्या सर्वपक्षीय नेत्यांचं हे एकच वाक्य त्यांच्या भावना स्पष्ट करतं. हे त्यांच्या राष्ट्रीय अस्मितेचं आणि स्वतःचा निर्णय घेण्याच्या हक्काचं जोरदार समर्थन आहे.
आणि यात लोकांचं मतही तितकंच स्पष्ट आहे. एका सर्व्हेनुसार तब्बल पंच्याऐंशी टक्के Greenlandचे नागरिक या प्रस्तावाच्या विरोधात आहेत, तर दुसरीकडे फक्त साठ टक्के अमेरिकन नागरिक लष्करी कारवाईच्या बाजूने आहेत.
म्हणजे लोकांची इच्छा काय आहे हे अगदी स्पष्ट दिसतंय. मग जर Greenland विकायला तयारच नसेल, तर अमेरिकेकडे कठोर मार्गाचे कोणते पर्याय उरतात? चला, आता त्या संभाव्य मार्गांचा आपण आढावा घेऊया. तसं बघायला गेलं तर अमेरिकेची Greenland विकत घ्यायची इच्छा काही आजची नाहीये. अठराशे सदुसष्टमध्ये अलास्का विकत घेतल्यावर, त्यानंतर एकोणीसशे दहामध्ये आणि पुन्हा एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये राष्ट्राध्यक्ष हॅरी ट्रुमन यांनी शंभर दशलक्ष डॉलर्स सोन्याच्या बदल्यात Greenland विकत घेण्याचा प्रस्ताव ठेवला होता, जो अर्थातच नाकारण्यात आला.
मग आजच्या काळात हे कठोर मार्ग म्हणजे नक्की काय? पहिला ऑप्शन, सरळ सरळ पुन्हा एकदा विकत घेण्याचा प्रस्ताव ठेवायचा. दुसरा थोडा वेगळा, प्रत्येक ग्रीनलँडरला मोठी रक्कम देऊन स्वातंत्र्यासाठी होणाऱ्या मतदानावर प्रभाव टाकायचा. तिसरा पर्याय म्हणजे थेट बळाचा वापर. पिटुफिकमध्ये अमेरिकेचा मोठा मिलिटरी बेस आहेच, त्याचा वापर करायचा. आणि चौथा, एक करार करायचा. म्हणजे कसं, अमेरिका म्हणणार, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची, आणि त्या बदल्यात आर्थिक आणि नैसर्गिक साधन संपत्तीवर हक्क मिळवायचा.
पण या सगळ्याचा परिणाम फक्त अमेरिका आणि Greenland पुरता मर्यादित नाहीये. याचा सर्वात मोठा धोका आहे तो म्हणजे NATO या लष्करी संघटनेला. पाहूया की या एका अल्टिमेटममुळे दुसऱ्या महायुद्धानंतरची जागतिक व्यवस्था कशी धोक्यात येऊ शकते.
डॅनिश पंतप्रधान मेटे फ्रेडरिक्सेन यांनी एक अत्यंत गंभीर इशारा दिलाय. त्यांचं म्हणणं आहे की Greenlandवर अमेरिकेचा हल्ला म्हणजे नाटोचा अंत असेल आणि पर्यायाने दुसऱ्या महायुद्धानंतरच्या संपूर्ण जागतिक सुरक्षा व्यवस्थेचाही अंत असेल.
या परिस्थितीत युरोपमधली मित्रराष्ट्र आणि कॅनडा Denmarkच्या बाजूने ठामपणे उभी राहिली आहेत. त्यांनी अमेरिकेला संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरमधल्या सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडतेच्या तत्वांचा आदर करण्याचं आवाहन केलंय.
आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. Denmark हा नाटोचा सदस्य देश आहे. आता जर अमेरिकेने आपल्याच एका मित्र देशाविरुद्ध लष्करी कारवाई केली, तर नाटोचं जे मूळ तत्व आहे ना, सामूहिक संरक्षण, तेच उद्ध्वस्त होईल. एकावरील हल्ला म्हणजे सर्वांवरील हल्ला, हे वचनच मग अर्थहीन ठरेल.
आणि शेवटी एकच प्रश्न उरतो, जो खरंच विचार करायला लावणारा आहे. या बदलत्या जगात, जिथे सत्ता समीकरणं रोज बदलतायत, तिथे भविष्यात जगाचे नकाशे कोण काढणार? ही लढाई फक्त Greenlandची नाहीये. ही लढाई आहे आंतरराष्ट्रीय कायद्याच्या भविष्याची आणि सत्तेच्या नियमांची. खरंच कोण ठरवणार हे सगळं?